क्या हुआ तेरा वादा असं म्हणत ठाकरे गटाकडनं आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आंदोलन केलं जात आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह शिवसैनिकांनी थेट भाजप कार्यालय गाठत घोषणाबाजी केली आहे. तसंच यावेळी अतुल सावेंना निवेदन देखील देण्यात आलं. पण याच वेळी काही वेळेसाठी भाजप शिवसेना कार्यकर्ते इथे सुद्धा आमने सामने आलेले होते. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी, छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाकडनं शेतकऱ्यांच्या प्रश्नावरनं आज आंदोलन, क्या हुआ तेरा वादा असा सवाल त्यांनी उपस्थित केला. मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्या सोबत थेट जोडले गेले आहेत. मोहसिन, नेमकं काय घडलं? इथे सुद्धा काही काळ भाजप शिवसेना कार्यकर्ते आमने सामने आले होते असं कळतंय.
सौरभ, नक्कीच अकोल्यात ज्या पद्धतीने भाजप शिवसेना समोर आली तशाच पद्धतीने संभाजीनगरमध्ये पण हा राडा काही वेळेसाठी पाहायला मिळाला. मुद्दा होता शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा. 5 ते 12 जून मध्ये या काळात जे आहे तर शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ठाकरे गटाकडून आंदोलन केलं जाणार आहे आणि सकाळीच जिल्ह्यातील आणि मराठवाड्यातील अनेक भागात प्रशासनाकडे ठाकरे गटाकडून निवेदन देण्यात आलं होतं. आणि आज संध्याकाळी जे आहे तर अचानकपणे जे आहे तर भाजपच्या कार्यालयावर ठाकरे गटाचे नेते धडकले, कार्यकर्ते धडकले. यावेळी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे देखील होते. क्या हुआ तेरा वादा असं म्हणत या आंदोलनाचं सुरुवात झाली आणि यावेळी ज्यावेळेस ठाकरे गटाचे कार्यकर्ते भाजपच्या कार्यालयावर, उस्मानपुरातील कार्यालयावर धडकले त्यावेळेस याची कल्पना भाजप कार्यकर्त्यांना देखील मिळाली होती आणि त्यामुळे भाजपचे कार्यकर्ते देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमले होते. एकीकडून क्या हुआ तेरा वादाच्या घोषणा सुरू होत्या तर दुसरीकडे लबाड लांडग्यांनो परत जा असं भाजपकडून जे आहे तर घोषणाबाजी करण्यात आली होती. त्यामुळे अचानक झालेल्या या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी पोलीस देखील पोहोचले. पोलिसांचा मोठा फौज फाटा या ठिकाणी पोहोचला होता, वरिष्ठ अधिकारी देखील पोहोचले होते. बऱ्याच काळ दोन्ही गटाकडून घोषणाबाजी सुरू होती. नंतर शेवटी अंबादास दानवे यांनी या कार्यालयात जाऊन अतुल सावे यांची भेट घेतली, त्यांना निवेदन देखील दिलं आणि महायुतीचं सरकार येण्यापूर्वी तुम्ही जे आश्वासनं दिली होती, शेतकऱ्यांच्या बाबत जी मुद्दे मांडले होते ते तुम्हाला आठवण करून देतोय आणि त्यांनी निवेदन देखील दिलं आणि शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावा अशी मागणी देखील यावेळी त्यांनी केलेली आहे. त्यामुळे एकंदरीत ज्या पद्धतीने अकोल्यात हा सगळा राडा पाहायला मिळाला तसाच राडा संभाजीनगरमध्ये देखील पाहायला मिळाला आहे आणि आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भविष्यात देखील अशा पद्धतीने हे दोन्ही पक्ष आमने सामने येण्याची शक्यता आहे. अनेक मुद्द्यांवरून ठाकरे गटाकडून सतत जे आहे तर महायुतीला घेरण्याचा प्रयत्न केला जातोय आणि शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून मराठवाड्यात सुरू झालेल्या आंदोलनाच्या पहिल्याच दिवशी भाजप शिवसेना आमने सामने आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. सौरभ,
निश्चितच मोहसिन, आपण बघतोय आजच्या दिवसातली ही खरं तर दुसरी घटना आहे की जिकडे भाजप आणि शिवसेना आमने सामने आलेली आहेत. आता हे आंदोलन नेमकं कशा पद्धतीनं पुढे जाणार आहे? हा आंदोलनाचा पहिलाच दिवस आहे असं तुम्ही म्हणालात, कशा पद्धतीने हे आंदोलन अजून पुढे जाणार आहे आणि आत्ता तिथली परिस्थिती नियंत्रणात आहे का?
सौरभ, नक्कीच आजपासून हे आंदोलन सुरू झालं आहे. उद्या जे आहे तर जे सत्ताधारी मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील यांच्या घरासमोर जे आहे तर ठाकरे गटाकडून ढोल बजाव आंदोलन केलं जाणार आहे. पुढचा टप्पा जो असणार आहे तर तालुका स्तरावर जे आहे तर रास्ता रोको केले जाणार आहे आणि शेवटच्या दिवशी म्हणजे 12 तारखेला जिल्हा जे आहे तर मराठवाड्यातील सगळ्या जिल्ह्यावर चक्काजाम आंदोलन केलं जाणार आहे. ही सगळी रूपरेषा जी आहे तर ठाकरे गटाकडून ठरवण्यात आलेली आहे आणि त्यानुसार रोज टप्प्याटप्प्याने हे आंदोलन केलं जाणार आहे. मग पीक विम्याचा प्रश्न असो किंवा पीक कर्जमाफी असो, या सगळ्या मुद्द्यांवरून जे आहे तर शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून ठाकरे गटाकडून आंदोलन केलं जाणार आहे आणि या आंदोलनाची सुरुवात आजपासून झालेली आहे आणि पहिल्याच दिवशी ठाकरे गटाची आक्रमक भूमिका आपल्याला पाहायला मिळालेली आहे. सौरभ.
निश्चितच मोहसिन, यावर लक्ष ठेवून असा, त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद. दरम्यान आपण ही दोन दृश्य बघतोय, आताच्या दोन मोठ्या घडामोडी जिथे भाजप आणि ठाकरे गट आमने सामने आलेले आहे. भाजपचे आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमने सामने आलेले, हे दोन दृश्य आपण बघतोय. आजच्या दिवसातल्या या दोन घटना, एकीकडे दोन आमदार एकमेकांना शिवीगाळ करतायत, दोन त्यांचे कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून गेलेले आहेत, दुसरीकडे भाजप आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते इथे सुद्धा आमने सामने आले आहेत. म्हणजे डीपीडीसीच्या बैठकीत एकीकडे हा जोरदार राडा झाला तर दुसरीकडे शेतकऱ्यांच्या प्रश्नावरनं छत्रपती संभाजीनगरमध्ये आंदोलन केलं जात आहे. एकीकडे डीपीडीसीच्या बैठकीत दलित वस्तीच्या प्रश्नावरनं राडा झालाय, दुसरीकडे जर आपण बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावरनं ठाकरे गटानं सवाल उपस्थित केलेले आहेत. क्या हुआ तेरा वादा असा सवाल करत भाजपला डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर दुसरीकडे अकोल्याच्या डीपीडीसीच्या बैठकीतला राडा आपण बघतोय की जिकडे रणधीर सावरकर भाजपचे आमदार आणि ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख हे आमने सामने आले आहेत. तर दोघांमध्ये प्रचंड वाद झाला. दलित वस्तीच्या प्रश्नावरनं काही सवाल उपस्थित केले गेले, आरोप प्रत्यारोप यावेळी झालेले आहेत आणि त्यावेळेला ह्या दोन आमदारांसोबतच कार्यकर्ते सुद्धा एकमेकांमध्ये भिडल्याचं आपल्याला बघायला मिळालं. कार्यकर्ते सुद्धा आक्रमक झालेत, मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केला.